नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला वेलवेट ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये याची कटिंग पाहिलेली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला कप कसे लावायचे, गळ्याची डिझाईन कशी केली पाहिजे, डिझाईन म्हणजे आपण गळा कॅनव्हासनी कसा पलटवला पाहिजे एकदम फिनिशिंगमध्ये, तर त्याची सविस्तर माहिती सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जी कटिंग तुम्ही पाहिली त्याच कटिंगची मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. ब्लाऊजला पूर्ण पार्ट जोडून घेतले. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून तुम्हाला सविस्तर माहिती देण्यासाठी मी सर्व आधी बेसिक काम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, मी डबल आतला जो समोरचा भाग आहे तो मी अस्तरचा कापून घेतलेला आहे प्रिन्सेसचा. या ठिकाणी आता आपल्याला कप लावायचा आहे. आता कप लावायचा आहे तर 32 छातीचा, मग छातीचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच घेतो. मग 8 प्लस 1.5 इंच 9.5 वरती आपली टक्स उंची येणार कप लावण्यासाठी. तर हा प्रिन्सेसचा आपण अस्तर जोडून घेतलेला आहे समोरील भागाचं. बरोबर जिथं टक्स उंची आलेली आहे तिथे आपण हा कप लावणार आहे. तर कप लावताना बघा, जसं आपण लॉक करतो त्याप्रमाणे या ठिकाणी कपलावरती शिलाई करायची. आता या ठिकाणी तुम्ही कप पाहिले असतील, गोल आकाराचे असतात, तर मी या ठिकाणी त्रिकोणी आकाराचे घेतलेले आहेत. तर तुम्ही गोल त्रिकोणीसुद्धा लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. या कपची क्वालिटी एकदम छान आहे, मऊ आहे. तर जरा आपण चांगल्या क्वालिटीचे कप लावायचे. काही काही कप तुम्हाला कडक येत मिळतात, तर कडक न घेता मऊ जेवढे असतील तेवढे ते चांगले. या ठिकाणी बघा, मी जसं लॉक करते त्याप्रमाणे या ठिकाणी करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित लॉक करून झालेला आहे कप लावून. तर आता पुढचा भाग घ्यायचा. तर इथे सुद्धा तो आतील दोरा जो आहे एक्स्ट्राचा तो कट करून टाकायचा. व्यवस्थित लावला की नाही ते सुद्धा बघून घ्यायचं. आपले कप व्यवस्थित बसले पाहिजे, खालीवर झाले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. कोणी कोणी कडेला शिलाई करतं, शिलाई करायचं किंवा हाताने सुद्धा धावटाके घातले तरी चालतात. आता हा समोरचा भाग आपण तयार करून घेऊया. आता हे लावताना सुद्धा कसा लावला पाहिजे, ज्यावेळेस प्रिन्सेस ब्लाऊज आपण शिवतो तर मोंढ्याकडून न शिवता कमरेच्या साईडनी शिवायचं, हे लक्षात घ्या. कधीही मोंढ्याच्या साईडनी शिवायचं नाही.
शिवताना सोपं जातं, त्याचबरोबर कपची जी गोलाई असते आपली प्रिन्सेसची तर ती व्यवस्थित येते. आणि एक्स्ट्राचा कपडा जर आपला थोडासा खालीवर झाला तर तो मोंढ्यामध्ये कट करता येतो. तर हे या ठिकाणी बघा कसं व्यवस्थित टक्स उंची बरोबर व्यवस्थित कट मारलेले असतात तर ते बरोबर शिवले जातात. तर मोंढ्याकडून लावलं तर टक्स उंची जी आहे तर ती खालीवर होते ब्लाऊजची. डबल शिलाई करायला विसरायचं नाही. या ठिकाणची पण गोलाई व्यवस्थित करून घ्यायची, व्यवस्थित कट करायचं, शिलाई एकावर एक आली पाहिजे. दोन्ही साईडचा बघा बरोबर आपला पप दिसतो आहे. आता व्यवस्थित आपण शिलाई बघून चेक करून घेतलं. आता याच्यावरती ज्याचं आपण कप लावलेले आहे तर ते जोडायचं आहे. तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पलटवत नाहीये, तर आधी शोल्डरचा भाग शिवून घ्यायचा, कारण की आपलं एकसारखं आलं पाहिजे, हललं नाही पाहिजे. आधी सगळं चेक करून घ्यायचं की कपडा कुणीकडून आपला वरचा भाग आतला जो आपण अस्तरचा घेतलेला आहे आणि वरचा ब्लाऊजचा तर दोन्ही एकसारखा आला पाहिजे. कपडा आपण जो अस्तरचा जो कपडा आहे तर वरील कपड्यापेक्षा अर्धा पाऊण इंचानी वाढवलेला आहे दोन्ही साईडनी. दोन्ही साईडनी म्हणजे कमरेला आणि मुंड्याच्या साईडला फिटिंगची जी शिलाई मारतो तिथे. तर ते का मारलं तर आपला पप हा बरोबर बसला पाहिजे आणि आतल्या साईडला गेलं तर कोणाकोणाचे ब्लाऊज कफ लावल्यानंतर टाईट होतात, तर ते व्हायला नको म्हणून मी साईडला कपडा सोडलेला आहे. आता मोंड्याच्या साईडनी आधी आपण शिलाई करून घेणार. आता लगेच इकडून जोडणार नाही. तर बघा तुम्हाला सांगते, या ठिकाणी मी असे एक्स्ट्रा जो सोडलेला आहे तर ते चुन्या मारून आतल्या साईडला खालच्या साईडनी पण मी पाऊण इंच सोडला आहे आणि साईडनी पण पाऊण इंच सोडलेला आहे कपडा. आणि मोंड्याच्या साईडनी शिवून घ्यायचं. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा. जेवढं आपल्याला ब्लाऊज शिवता शिवता फिनिशिंग देता येते तेवढी देऊन घ्यायची. आता आपला मोंढा झाला, शोल्डरचा भाग झाला, आता गळा करून घेऊया. आता या ठिकाणी बघा गळ्याला सुद्धा मी कॅनव्हास जे कपड्याला चिटकवून घेतलेला आहे अस्तरला, तर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करते आणि बाकीचा जो आपण पाव इंच सोडलेला आहे तर ते पाव इंचावरती असे कट मारून याच्यावरती दुमट टीप मारून घ्यायची. डबल दुमट टीप न देता आपण सिंगल देतो या ठिकाणी.
बरोबर आलं का नाही ते चेक करायचं, व्यवस्थित आपली शिलाई बसली का नाही. मध्यावरती नख मारून घ्यायचं, नाहीतर या ठिकाणी बघा तुम्ही प्रेस करून घेतलं तरी चालेल. तर मी कॉटनचा प्लास्टर चांगलं आहे त्याच्यावरती मी नख मारून घेतलं. या ठिकाणी अशा पद्धतीने नख मारणं म्हणतात याला. आता याचा पण मध्य घ्यायचा समोरच्या भागाचा शोल्डरला आणि त्याच्यानंतर एक लाईन मारून घ्यायची, नाहीतर अशी मार्किंग करून घ्यायची. आणि वरचा जो आपण गळ्याचा कॅनव्हास आहे त्याला नख मारलेला आहे तर सरळ एखादी लाईन मारून शिलाई करून घ्यायची त्याच्यावरती, जेणेकरून आपण गळा शिवतो त्यावेळेस आपला गळा हलणार नाही. नाहीतर कधी कधी ही शिलाई न मारता तुम्ही जर डायरेक्ट असं शिवायला गेलात तर तुमचा गळा एका साईडला होईल किंवा सरळ रेषेमध्ये येणार नाही, गळा वाकडा दिसेल. त्याचबरोबर आणखीन एक हे कॅनव्हासला मी वरती जे अर्धा इंच पट्टी सोडलेली आहे त्यामुळे तुमचा गळा बरोबर पाहिजे तेवढाच गळा रुंदी मिळते, त्याच्यापेक्षा गळा रुंदी पसरत नाही. तर कॅनव्हास कट करताना तुम्ही ह्याची काळजी घ्यायची. तर हे मी कसा कट केला काय केला तर मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आता ही शिलाई व्यवस्थित आली का नाही ते चेक करायचं आणि त्याच नंतर आपल्याला हा कट करून घ्यायचा असतो आतील भाग. कट करायच्या पहिले मागच्या साईडनी पण बरोबर आला की नाही तो चेक करायचा. त्यानंतर बघा आपले हे जे कोणे आहेत कोण्यांना आपल्याला कट मारायचे असतात, कट मारणं फार गरजेचं आहे. त्यानंतर याच्यावरती तुम्ही दाबटीप द्या, नाहीतर नख मारून असं पलटून घ्या आणि नाहीतर तुम्ही प्रेस केलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही याच्यावरती पाव इंचावरती शिलाई मारा, नाहीतर कडेला मारून घ्या. प्रत्येक जशी तुम्ही शिलाई माराल प्रत्येकाचा लुक वेगवेगळा असणार आहे. आता तुम्ही पाव इंचावर मारली तर त्याचा लुक वेगळा दिसेल ब्लाऊजचा आणि एकदम कडेला मारली तर त्या ब्लाऊजचा लुक वेगळा दिसेल. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही शिवून बघा ब्लाऊजचा लुक कसा दिसतो, तर तुम्हाला त्याचा चांगलाच फरक जाणवेल ब्लाऊजमध्ये. आता हा गळा बघा आपला किती छान झालेला आहे. आता आपल्याला साईडची शिलाई मारायची. तर मी जे आतलं अस्तर घेतलेलं होतं तर ते मी खालच्या साईडने आणि साईडने पाव इंच जास्त घेतलं. तर या ठिकाणी बघा मी चुन्या मारून बरोबर लेवलमध्ये शिलाई करते. तर याचं कारण काय, तर ते आपण जे कप लावलेले असतात तर ते आतल्या साईडला टाईट होतात, फिट्ट. तुम्ही ब्लाऊज एवढा छान शिवला तरी मग तुमची कटोरी अशी चपटी दिसते. तर असं आतलं कापड जर तुम्ही थोडं लूज घेतलं तर तुमचा ब्लाऊज छान दिसतो. जसा तुम्ही प्रिन्सेसचा आकार घेतलेला आहे जसाच्या तसा मिळतो, नाहीतर काय होतं ब्लाऊज घातल्यानंतर चपटा दिसतो.
तर बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं आम्ही प्रिन्सेस शिवला, आमच्या व्यवस्थित ब्लाऊजला आकार येत नाही. मग हे असे पप लावतात तर त्यावेळेस ते व्यवस्थित दिसतो. मग अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तर हा समोरचा भाग झालेला आहे. तर आता आपण मागील हुकचा शिवणार आहे. तर या ठिकाणी बघा कमरपट्टी लावून घ्यायची, कमरेला जशी लावतो त्याचप्रमाणे समोरसुद्धा. आता आपण मागील भाग करणार आहे. जसा पुढील गळा केला त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा मी कट करून घेतला एक्स्ट्राचा कपडा, दुमट शिलाई करून घेते. तर या गळा उंची तर तुम्हाला माहिती आहे, पुढील गळा उंची कमी होती, मागील गळा उंची जास्त आहे आणि गळ्याचा आकार सेमच आहे, पण दिसण्यामध्ये लुक किती बदल येतो गळा उंचीनुसार. प्रत्येक गळा आपण एकाच गळ्याचा आकार दिला आणि गळा उंची वेगवेगळी असेल तर गळ्याच्या आकारामध्ये बदल दिसतो. तर या ठिकाणी बघा जसं समोर घेतला, मध्यावरती कट मारून घेतला, शोल्डरला सरळ एक लाईन मारली. त्यानंतर दोन्ही साईडला चेक करून घ्यायचं बरोबर अंतर आहे की नाही. त्यानंतर मधोमध आपल्याला एक शिलाई करायची. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा कडेने आपण बरोबर कॅनव्हासच्या कडेने आपण हे या ठिकाणी शिलाई करतो. बरोबर एकसारखी आपली शिलाई आली पाहिजे. मागच्या साईडने सुद्धा चेक करून बघायचं बरोबर आहे की नाही. ज्यावेळेस तुम्हाला खात्री पडते आपण बरोबर आहे, त्यानंतर आतील कपडा कट करायचा. जिथं कोणे आहे तिथं कोण्यांवरती कट मारायचं. आता तुम्हाला मध्ये दोन लाईन दिसतात तर तिथं आपल्याला हुकलुकच्या पट्टीची कटिंग करायची आहे. तर कट मारणार तर आपल्या अशा पद्धतीने आपला गळा झाला, ह्याच्यावरती शिलाई मारायची. तर पाव ते अर्धा इंच सोडून शिलाई मारायची. ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज शोल्डरला जोडतो त्यावेळेस आपल्याला शोल्डर जोडताना सोपं जातं. तर ती कशी जोडते मी तुम्हाला पाहायला मिळेल. आता या ठिकाणी बघा बरोबर मध्ये घ्यायचं आपल्याला आणि कट करायचं. कट केल्यानंतर साईडला अशी शिलाई मारून घ्यायची. आपण या ठिकाणी पाव इंच कट करताना सोडलेलाच आहे. आता या ठिकाणी आपल्याला हुकलुकची पट्टी तयार करून घ्यायची. आता आपण गळा तयार करून घेतलेला आहे हुकलुकची पट्टी. मग तुम्ही म्हणसाल दुमड कसा करायचा. खालच्या साईडला आपण कमरपट्टी लावलेली नाहीये, तर आधी आपण हुकलुकची पट्टी तयार करून घ्यायची. जसं आपण समोर करतो त्याचप्रमाणे, एवढंच की मागची गळा उंचीनुसार तुमची मागची हुकलुकची पट्टी कमी जास्त असणार आहे. या ठिकाणची हुकलुकची पट्टी प्रत्येकजण आपल्या आपल्या आवडीप्रमाणे ठेवतात. कोणाला 3 इंचाची, 2 इंचाची ठेवतात, 5 इंचाची ठेवतात, तर ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे.
तर या ठिकाणी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण लुकची पट्टी लावतो तर त्याला डबल अस्तर तर लावायचं, त्याचबरोबर या ठिकाणची शिलाई बारीक ठेवायची. आपण ब्लाऊज फिटिंगचा शिवत असतो तर पूर्ण ह्या लुकच्या पट्टीवरती त्याचा ताण येतो, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, याची शिलाई या ठिकाणची पक्की करावी लागते. हुकसुद्धा व्यवस्थित लावायचे. हुक लुकची पट्टी ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस शिलाई एकदम बारीक ठेवा आणि घरं करतात तर त्यावेळेस तर केलीच पाहिजे बारीक शिलाई, नाही तर तुमची घर उसवले जातात लुकचे. आणि असं चेक करायचं बरोबर आलं की नाही, हुकलुकची पट्टी खालीवर तर झाली नाही. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे, मागील शोल्डरच्या मध्यावरती गळा उंचीच्या खाली घेतो. मग आता प्रत्येक ब्लाऊजचा हा या ठिकाणी टक्स उंची कमी जास्त असणार आहे गळा उंचीनुसार, मागील गळा उंची आणि त्याचबरोबर ब्लाऊज उंची यानुसार तुमची टक्स उंची असणार आहे. या ठिकाणी आता आपण टक्स घेतला तर टक्स बरोबर आले का नाही ते चेक करायचं. त्याचबरोबर आता आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची पुढे आणि मागे, पुढच्या भागाला सुद्धा आणि मागच्या भागाला सुद्धा. मग कमरपट्टी लावायच्या पहिले असं साईड चेक करून घ्यायचं की एक्स्ट्राचा कपडा कधी कधी समोरचा भाग पुढे मागे होतो, कमी जास्त होतो, तर ते व्हायला नको. तर कमरपट्टी लावायच्या पहिले दोन्ही समोरील व मागील भाग असा चेक करून बघायचा. जर एक्स्ट्राचा झाला तर या ठिकाणी बघा गोलाईमध्ये कट करायचं. हे चेक करणं फार गरजेचं आहे, कारण की हे जर आपण चेक करत आपण ब्लाऊज शिवला नाही तर फिटिंगच्या वेळेस कमरेला किंवा दंडघेराला तुमचा खालीवर ब्लाऊज दिसतो, मोंड्यामध्ये खालीवर दिसतो, हे फार बारकाईनं. त्याचबरोबर या ठिकाणी बघा कमरेला मी एक चून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण पुढचा आणि मागची कमरपट्टी लावून घेणार आहे. तर मी या ठिकाणी बघा कमरपट्टी लावून घेतली पुढच्या भागाला मागच्या भागाला सुद्धा. आता आपल्याला जोडायची आहे शोल्डर. शोल्डर जोडताना मी तुम्हाला सांगितलं मागच्या भागावरती तर तुम्ही 1.25 इंच सोडूनच तुम्ही जी आपण डबल शिलाई मारतो बारीक, तर ती आपण दाबटीप द्यायची असेल किंवा काय द्यायची असेल तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी अर्धा इंच सोडून मारा किंवा 0.25 इंच सोडून. त्यानंतर या ठिकाणी बघा पुढील भागावरती मागील भाग ठेवून असं पलटून घेतलं.
परत तुमच्या लक्षात नाही आलं मी शोल्डर कशी जोडली तर दुसरीसुद्धा तुम्हाला शोल्डर जोडून दाखवते. परत परत व्हिडिओ बघत जा की जिथे तुम्हाला समजलं नाही. प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला बारकाईनं ज्या बारीक बारीक टिप्स सांगत असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघा शोल्डरला आतल्या भागावरती कसं बंद झालेलं आहे. कोणी कोणी डायरेक्टसुद्धा शिलाई मारतं, पण तसं न मारता आता या ठिकाणी बघा समोरच्या भागावरती मागचा भाग ठेवला आणि जी आपण पट्टी लावलेली आहे गळपट्टी का डिझाईनसाठी या ठिकाणी कॅनव्हास घेतलेला आहे, तर बाकीच्या ब्लाऊजला आपण गळपट्टी लावतो. तर त्यावेळेस बघा आतल्या पलीकडल्या साईड खालच्या साईडला दुमडलं. लॉक करायला विसरायचं नाही, डबल शिलाई मारायची, परत सरळ करायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती शिलाई मारायची आहे कडेला. त्याचबरोबर एक्स्ट्रा आपले शोल्डरसुद्धा चेक करणं फार महत्त्वाचं आहे. पाव इंचसुद्धा आपल्याला एक्स्ट्रा नको किंवा थोडंसुद्धा किंचित नको, दोन्ही शोल्डर पट्टी एकसारखी आली पाहिजे. मग या ठिकाणी चेक करायचं तर आपली या ठिकाणी बघा तयार आत्ताशी 2 इंच आहे, 2 2.25 इंच. तर या ठिकाणी थोडासा जास्त होतोय एका साईडला, तर तो एका साईडला जे जास्त झालेला आहे मोंढ्याच्या आकाराला व्यवस्थित मोंढ्याचा आकार कट करून घ्यायचा. शोल्डरपासून मोंढ्याच्या आकाराला जॉईंट झाला पाहिजे आपला तो कटिंग, तेवढीच कटिंग करायची, त्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही. आता बाही कशी लावायची तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते तुम्हाला, तर आणखीन सांगते. पूर्ण बाही अशी लावून बघायची की आपल्याला कमी पडते का जास्त होते. जास्त झाली तर किती जास्त झाली तेवढी सोडायची, दोन्ही साईडला सोडायची, कमी पडली तर तेवढ्या दोन्ही साईडला. तसं तर मी सांगितलेल्या पेपर कटिंगनुसार जर तुम्ही कटिंग केली तर तुम्हाला अजिबात बाही कमी पडणार नाही. तर माझे पेपर कटिंगचे पण व्हिडिओ बघा की तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने बाही लावून घेतली तर बाही लावताना कधी डबल टिप मारायची आणि एक बाही पुढच्या साईडनी लावली जाते तर एक साईड मागच्या साईडनी बाही लावली जाते, कारण आपला कपडा डाव्या साईडला असतो आणि कधीही ब्लाऊजचा आपला कपडा डाव्या साईडलाच ठेवायचा, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. अशा पद्धतीने आपलं झालं तर आता आपण कडेची सुद्धा शिलाई करून घेतली. आता आपल्याला फिटिंग कशी करायची, सर्वात महत्त्वाचा, आता ब्लाऊज आपण शिवला, एवढा छान शिवलेला आहे, तर फिटिंग करणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप छान ब्लाऊज शिवला आणि फिटिंग बरोबर केली नाही, कमरेमध्येच लूज राहिला, मोंढ्यात लूज राहिला, तर तुमचा ब्लाऊज पूर्ण मोंढ्यात चुन्या येतात, शोल्डरला उतरतो. या ठिकाणी बघा कमर घेर आहे 28. 28 घेऊन उरलेल्या भागाचे 4 भाग करायचे आणि त्यानंतर या ठिकाणी किती आले 4 घडी आपली, तर तेवढं बघायचं. 1.75 आले तर 1.75 कमर घेरावरती मार्किंग करायची. आता मोंढा या ठिकाणी पूर्ण मोंढा घेर 14 आहे, तर या ठिकाणी बघा 7 वरती मार्किंग केली. दंडघेर 6.5 आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा कमर घेरावरती 1.75 वरती मार्किंग केली. मोंढा फिटिंगला 7 वरती करणार. पूर्ण व्यवस्थित प्लेन केल्याशिवाय मार्किंग करायची नाही. दंडघेराला पण 6.5 वरती. आता या ठिकाणी बघा कमरेच्या ठिकाणी लॉक करायला विसरायचं नाही. मोंढ्याच्या ठिकाणी मोंढ्याच्या खालचा आणि वरचा भाग मोंढ्याच्या ठिकाणी बरोबर आला पाहिजे, दंडघेराला पण बरोबर आला पाहिजे, याची काळजी घ्यायची. फिटिंग करताना कधीही कपडा खेचायचा नाही आणि एकदम लूज पण सोडायचा नाही की मोंढ्यामध्ये किंवा फिटिंग करताना चुन्या येतील. आणि जो साईडला एक्स्ट्राचा कपडा आहे तिथं तुम्ही एक्स्ट्राच्या शिलाई मारू शकतात. आता पूर्ण आपला ब्लाऊज कसा झालाय ते बघूया. मोंढ्यामध्ये पण बघा एकसारखं आलेलं आहे. ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसते. गळा आपला छान झालेला आहे. बाही उंची कमी आहे, तर बाही उंची आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त कमी ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपला वेलवेट ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आणखीन तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लाऊज शिवून पाहायचे आहेत तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.